पहलगाम येथील अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर भारताने दहशतवाद्यांविरुद्धच्या ऑपरेशन सिंदूर'मुळे भारताची जगात शान आणि मान उंचावल्याचे प्रतिपादन श्रीरामपूर तालुक्याचे भूमिपुत्र शौर्यपदक प्राप्त विंग कमांडर देवेंद्र औताडे यांनी केले. बेलापूर ग्रामपंचायत आणि बेलापूर ऐनतपूर ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्यानिमित्त विंग कमांडर देवेंद्र औताडे बोलत होते. अध्यक्षस्थानी तालुका संजय गांधी निराधार समितीचे सद अध्यक्ष शरद नवले होते आणि यावेळी गणपतराव औताडे, रामभाऊ औताडे, सरपंच मीनाताई साळवी, जालिंदर कुर्हे, बेलापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष भास्करराव खंडागळे, भाऊसाहेब कुताळ, अभिषेक खंडागळे, विष्णुपंत डावरे, देविदास देसाई, दिलीप दायमा, कैलास चायल, पुरुषोत्तम भराटे आदी प्रमुख उपस्थित होते. श्री औताडे यांनी म्हटले की पहलगाम येथील अतिरेक्यांनी निष्पाप देशवासियांचा बळी घेतला. ज्यांनी भ्याड हल्ला केला त्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन सिंदूरद्वारे कारवाई करण्यात आली. अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यासाठी हल्ला करून जिवंत परतण्याची शक्यता केवळ साठ टक्के होती. अशावेळी प्राणाची बाजी लावीत अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले. ज्यांनी देशातील माता भगिनींच्या कपाळावरचे कुंकू पुसले त्यांना चोख उत्तर देत हिशोब चुकता केला. ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईमधील भारतीय वायुसेनेचे कौशल्य अमेरिकेने मान्य केले याचा अभिमान वाटतो. देशासमोर संकट उभे ठाकते तेव्हा आपण एकजुटीने मुकाबला करतो हे भारताने जगाला दाखवून दिलं आहे. केवळ युद्ध आणि लढाई म्हणजे शौर्य नव्हे, तर वाईट विचारांवर चांगल्या विचारांनी मात करणे याला देखील शौर्य म्हणतात. आईवडिलांची, समाजाची निस्वार्थ सेवा करणे याला सुद्धा शौर्यच म्हणतात. व्यसनांपासून दूर राहून उज्ज्वल भविष्याची, देशसेवेची स्वप्न बघावीत असं आवाहन औताडे यांनी केलेलं आहे. प्रारंभी सौ औताडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बालाजी मंदिर अशी सवाद्य त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय शिवाजी, जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. ग्रामस्थ आणि युवक हातात तिरंगा ध्वज घेऊन या रॅलीत सहभागी झाले. श्री शरद नवले यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे यांनी प्रास्ताविक केले. प्रफुल्ल डावरे आणि संजय भोंडगे यांनी मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ पत्रकार देविदास देसाई यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमात सचिन अमोलिक, रफिक शेख, अजित शेख, मोहसिन सय्यद, आसिफ बागवान, बंटी शेलार, मदन सोमानी, जनार्दन ओहोळ, पोलीस पाटील अशोक प्रधान, भाऊसाहेब तेलोरे, रावसाहेब अमोलिक, प्रवीण बाकीचा, अरविंद साळवी, सुधीर तेलोरे, विशाल आंबेकर, सचिन वाघ, राज गुडे, किरण गागरे, अर्जुन कुर्रे, शशिकांत उंडे, किरण गागरे, शफीक बागवान, गोरख कुताळ, सचिन कंसे, दयानंद शेंडगे, संजय शिंदे, दादा कुताळ, अशोक दुधाळ, पावलस अमोलिक, अजय शेलार, बाळासाहेब शेलार, सचिन देवरे, सूरज बडे, आदित्य जाधव, आदित्य कर्डिले, निरंजन राव, सागर लोहार, साठे मामा, सिद्धार्थ अमोलिक, शाहरुख शेख, सोमनाथ साळुंके, राजेंद्र काळे आदींसह ग्रामस्थ.
बोला बोला.
देवेंद्रजी आमचे सहकारी बाबासाहेब पटेल औताडे,
एम डी.
माळेवाडीचे गणेश कारखान्याचे एम डी, त्यांचे हे चिरंजीव. माळेवाडील शिक्षण झाल्यानंतर सातारा मिलिटरी स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यानंतर मग यू पी एस सीची परीक्षा पास झाल्यानंतर एन डी ए जॉईन केलं आणि पायलट म्हणून ते झाले. त्यांचा पहिला सत्कार अशोकनगरला मी अरेंज
हरिबोल.
Uttar Maharashtra News Networkसाठी देविदास देसाई, बेलापूर.